मित्रांनो, आज आहे गणपती शेवटची रात्र, म्हणजे जागरणाची रात्र. तर आपण आज बघू कशा प्रकारे रात्र ही जाणार आहे, कोण काय करतंय, कोण किती पत्ते खेळणार आहे ते आपण बघूयात, कारण उद्या तर विसर्जन होणार आहे. व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, तिकडे गणपती आहेत आणि ह्यो इकडे रील बघत बसलाय. ए चल,
राहू दे, राहू दे, राहू दे.
ए चला चला चला, हप्ता काढा, चला हप्ता काढा, हप्ता हप्ता चला, एक रुपयाचा हप्ता.
गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले.
इकडे अविनाश तोरवे फ्लोर ब्लॉग.
मुस्कान फोडेल ना.
गाईज, अभि भाऊनी नवीन डंपर घेतलाय आजच, नवीन हत्ती, आणि आजची पार्टी पण त्याच्याकडूनच आहे. आणि यावर्षी त्याचं लग्न करायचे, तर कोण पोरगे असेल तर बघा. वैशू आहे, ही आमदार साहेबांची पी ए
काय काय
जाई भाऊजींकडनं पैसे घेऊन नाही आली,
आमचं आमचं पैसे वापरते.
आमचंच पैसे वापरून केला ते परत आम्हाला पण देत नाही.
हा, नूडल्स खाऊन चाल.
नूडल्स खायला ये म्हटलं माई.
नको म्हणलं माय. ये ग माय.
अंकिता जायला लागलेला आहे डाव.
असं बोलून येत नाही.
हा, इकडे शेवटचा डाव, हे पैसे उरकलं, पैसे उरकलं तिकडे.
नाही नाही, शेवटचं नाही, दोन डाव, दोन डाव. हा, पाच रुपये दादा.
पाच सहा दिवसातून आलाय ह्यो. हेच, हा, मंगेश दा क्या
आणि काय
वा, नवीन आयफोन.
ब्लॉग बनवतो साहेब, त्यांना दाखव पहिले.
हे बघा, इकडे पत्ते घालतात.
हॉटेल राजा जरा यावंच लागते. घ्या घ्या घ्या, मन घ्यावं काय घ्यायलाच लागतंय. चला चला.
अविनाश शेटची नूडल्स. आणि इथे उपस्थित आमचे रोशन भाऊ.
नाही उलट वाटलं कशाला तुम्ही?
बघ बघ चल, बघ चल, आपला बघ चल, बघ चल, बघ डाव बघ चल. ए, आकाशा.
चढ आता बावल्या.
हो गाईज, आमच्या इकडे इंजिनियर पण पत्ते खेळतात. इंजिनियर शर्ट पुढे.
काय बोले? काय बघा, मस्करी करू. हा बरोबर सांगितलं दादा.
ए ए इकडे बघ, इकडे बघ.
तीन तीन तीन
ए अभि डाव लगेगा, अभि डाव लगेगा, अभि डाव लगेगा, देख तू.
एक जोडे, एक जोडे, एक जोडे, एक जोडे.
गाईज इकडे बघा.